आता तुम्ही जो फोटो पाहताय तर त्या फोटोमध्ये एक तरुण मुलगा आहे आणि त्या मुलाच्या बरोबर अजून एक व्यक्ती आहे. आता हे सगळं पहिल्यांदा पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की हा म्हणजे आता ह्यांच्यातलं अत्यंत जवळचं नातं आहे आणि त्याच्यामुळे हा प्रियकर असला पाहिजे आणि ती त्याची प्रेयसी असली पाहिजे. पण तसं नाहीये. हा प्राणी आहे जावई आणि ती व्यक्ती आहे सासू. आणि अशीच एक गलिच्छ स्टोरी आज आपल्याला बघायची आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे अर्थातच उत्तर प्रदेशमध्ये. तर उत्तर प्रदेश या ठिकाणचा कासगंज नावाचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचं सिढपुरा नावाचा भाग आहे आणि त्या भागातील नगला पारसी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये प्रमोद नावाचा एक तरुण राहतो आहे आणि तो दिल्ली या ठिकाणी कामाला आहे, नोकरीला आहे आणि तो त्या ठिकाणी खाजगी नोकरी वगैरे त्याची चाललेली आहे. आता लग्नाच्या वयात आलेला होता. त्यानंतर आता घरच्यांना वाटत होतं की पोरगा आता चांगलं कामाला लागलंय, त्याच्यामुळे आता त्याला चांगली मुलगी बघितली पाहिजे, त्याचं लग्न केलं पाहिजे आणि याच्यासाठी आता त्याला मुलगी बघायला सुरुवात झाली होती. आता दुसऱ्या बाजूला पालिया नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये नारायण सिंह नावाचे एक व्यक्ती राहत आहेत. आता त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्या पत्नीचं नाव आहे प्रेमवती आणि यांना दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत आणि घरी शेतीवाडी वगैरे मस्तपैकी सगळं चाललेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा परिवार आहे, म्हणजे चार मुलं, पती पत्नी आणि घरदार वगैरे असं. तर या परिवारामधली सगळ्यात धाकटी मुलगी आहे, तिचं नाव आहे शिवानी. आता ही जी शिवानी आहे ती सुद्धा लग्नाच्या वयात आलेली होती, सोळा सतरा वर्षाची ती झालेली होती आणि आता आईवडिलांना टेन्शन आलं होतं. आता गावाकडं लवकरच लग्न होतं, तर आईवडिलांना टेन्शन आलं होतं की आता ही मुलगी वयात आली, मग आता तिचं लग्न केलं पाहिजे, तिच्यासाठी मुलगा बघायला सुरुवात झालेली होती. आता हे साल होतं दोन हजार अठराचं आणि यावेळेस मग त्या प्रमोदच्या घरचे मुलगी बघत होते, शिवानीच्या घरचे मुलगा बघत होते आणि बघता बघता हे एकमेकांना यांनी बघितलं आणि बघितल्यानंतर यांच्यामध्ये म्हणजे जो म्हणजे बघितलं म्हणजे ह्या घरच्यांनी त्या घरच्यांना भेटले वगैरे आणि त्यांचं लग्न ठरलेलं होतं. आणि दोन हजार अठरा साली अत्यंत धामधुमीमध्ये असं वाजत गाजत असं यांचं लग्न झालेलं. आता यांच्या घरातली धाकटी मुलगी होती, त्यामुळे यांनीही ते लग्न अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेलं होतं. आणि आता लग्न झालं, नंतर ती मुलगी जी आहे ती मुलगी नगला पारसे ना गावामध्ये नांदायला आलेली आहे. आता काही दिवस त्यांचं आनंदाने संसार चालला आणि त्याच्यानंतर मग नवऱ्याचं काम होतं दिल्लीला, त्यामुळे तो दिल्लीला जायचा, मग दिल्लीला जायचा, मग कधी सुट्टी मिळेल त्यावेळेस तो घरी यायचा. अशा पद्धतीने यांचा संसार, काम, नोकरी वगैरे सगळं चालू झालेलं होतं. आता याच काळामध्ये यांना दोन मुली झाल्या होत्या. आता एक मुलगी त्यांची अडीच वर्षाची आहे आणि दुसरी मुलगी जी आहे ती साधारण सहा महिन्याची आहे. अशा पद्धतीनं दोन मुली, चांगलं काम, चांगली बायको, नवरा, अशा पद्धतीनं हा संसार चाललेला होता. तारीख आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता या दिवशी रात्रीच्या वेळी त्या मुलीचे वडील जे आहेत, म्हणजे त्या शिवानीचे वडील जे आहेत, त्यांना फोन आला, त्यांना माहिती मिळाली की तुमच्या मुलीनं स्वतःचं जीवन संपवलंय, आत्महत्या केलेली आहे, लवकर या. आता हे कळल्यानंतर मात्र ते वडील किंवा भाऊ, बाकीची मंडळी, नातेवाईक, सगळी मंडळी, माहेरची मंडळी धावत पळत रडत आरडत ओरडत त्या मुलीच्या घरी पोहोचले. मुलीच्या घरी पोहोचले तर त्यांनी बघितलं की जावई जो आहे तो गायब झालेला होता आणि मुली मुलीची डेड बॉडी जी आहे ती त्या खाटेवरती पडलेली होती. आता हे त्यांनी बघितलं. त्यानंतर त्या मुलीनं फाशी घेतली आणि आत्महत्या केली अशी सुद्धा माहिती त्यांना मिळालेली होती. आणि मग नंतर तिने फाशी म्हणजे तिच्या घरची मंडळी जी आहेत म्हणजे तिचे सासू किंवा तिचा नवरा किंवा तिच्या घरातली बाकीची मंडळी ती सगळी कुठेतरी बाहेर गेलेली होती किंवा कामात कामावरती काहीतरी त्यांचं शेतामध्ये काम चाललेलं होतं, बाजरीच्या का गव्हाच्या शेतामध्ये ते गेले होते. आणि त्यानंतर मग घरी आले तर बघितलं तर हिनं आत्महत्या केलेली होती. आणि नंतर मग यांनी त्यां तिच्या घरच्यांना कळवलं आणि नवरा जो आहे तो तिथून गायब झालेला होता. त्यानंतर आता पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे आणि पोलीस तिथं पोहोचलेत. मग त्यांनी ती डेड बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे. त्यानंतर मग अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली होती आणि यावेळेस मात्र काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. आता त्यावेळेस त्या मुलीचे जे वडील आहेत तर त्या वडिलांनी सांगितलं होतं की ही हत्या जी आहे किंवा ही आत्महत्या नाही तर ती हत्या आहे आणि ही हत्या त्यांच्या जावयानं म्हणजे त्या मुलीच्या पतीनं केलेली आहे, माझ्या मुलीला यांनी मारलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला यांची जी विहीनबाई आहे म्हणजे त्या मुलीची सासू आणि जो जावई आहे त्याची आई, तर तिचं नाव आहे नारायणी देवी. आता ही नारायणी देवी आहे ना, तिनंच पोलिसांना असं सांगितलं होतं की ही जी हत्या झालेली आहे किंवा त्या मुलीला मारलेलं आहे ते त्या मुलीला त्या मुलीच्या आईमुळेच मरण आलेलं आहे किंवा त्या आईनंच तिला मारलेलं आहे, अशा पद्धतीनं तिनं ते सांगायला सुरुवात केली होती. आणि नंतर अत्यंत गलिच्छ अशा पद्धतीची स्टोरी समोर आलेली होती की ज्यावरती आपला विश्वास बसत नाही, पण दुर्दैवाने समाजामध्ये असे नालायक लोक आहेत आणि त्याच्यामुळेच अशा घटना घडत राहतात. तर बघा, दोन हजार अठरा मध्ये या प्रमोदचं आणि शिवानीचं लग्न झालेलं होतं. त्यानंतर पती जो आहे तो दिल्लीला जायचा आणि सुट्टीच्या वेळेस घरी यायचा. पण दुर्दैव बघा, ज्या वेळेस तो गावाकडे यायचा त्यावेळेस अगोदर तो त्याच्या सासरवाडीला जायचा. आता सासरवाडीला जायचा, मग सासू त्याच्या पुढं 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 करायचे. तर ठीक आहे, आता सासू म्हणजे जर जावई आल्यानंतर त्याला त्याचा आदर सत्कार वगैरे केला जातो, त्या पद्धतीनं तिथं व्हायचा. हे सगळं चाललं होतं. पण प्रत्येक वेळी काही झालं की पहिल्यांदा तो त्या सासरवाडीला येणार, त्याच्यानंतर मग तिथून नंतर मग तो बायकोला भेटायला जाणार, म्हणजे अगोदर सासूला भेटणार आणि नंतरच बायकोला भेटायला जाणार. अशा पद्धतीनं या प्राण्याचं येणं जाणं सुरू झालेलं होतं. आता सुरुवातीला कोणाच्या मनामध्ये काही शंका नव्हती की बाबा येतोय जावई, येतोय राहतोय जातोय असं. पण नंतर तो सारखाच यायला लागला. आणि काही वेळेस असं व्हायचं की हा प्राणी यायचा सासूला भेटायचा, त्यांच्याबरोबर ते काही गुलुगुलू गप्पा व्हायच्या आणि त्याच्यानंतर हा बाबा परत कामावर निघून जायचा, बायकोला भेटत नव्हता, मुलांना भेटत नव्हता. आणि त्याच्यामुळे मग आता इकडं त्या सासऱ्याच्या मनामध्ये किंवा त्या मुलीच्या, त्या पत्नीच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागली की असं का करतोय. आणि ज्यावेळेस यांनी पाळत ठेवली किंवा आम्ही घराच्या बाहेर जातो असं म्हणून ते गेलेच नाहीत किंवा कुठून तरी लवकर माघारी आले, हे सगळं केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जावई आणि सासू या दोघांच्या मध्ये जवळीक संबंध निर्माण झालेले आहेत आणि ते दोघं अत्यंत गलिच्छ, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं ते वागतायत. आता ही गोष्ट ही त्या म्हणजे त्या मुलीच्या वडिलांनाही कळली की त्याची पत्नी आणि जावई हे दोघंही असं करतायत. आता हे कळल्यानंतर आता त्या मुलीला केवढा मोठा धक्का आहे की तिची जन्मदाती आई आणि तिचा पती यांच्यामध्ये अशा पद्धतीनं हे प्रकरण चाललंय. हे कळल्यानंतर मात्र मग ती आता आरडाओरडा, घरात गोंधळ, वाद, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना कळलं, नातेवाईकांना कळलं, सगळ्यांना ह्या गोष्टी कळल्या होत्या की हे दोघं कशा पद्धतीने एकत्र येऊन शेण खातायत. त्यानंतर मग त्या पतीनं त्या पत्नीला सांगितलं, त्या मुलीनं नवऱ्याला सांगितलं, त्याच्यानंतर या दोघांना सगळ्यांनी पाहुण्या रावळ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा ह्यांच्यामध्ये काही फरक पडलेला नाही. उलट आता अशी स्थिती झालेली आहे की तो जो जावई आहे तो आणि त्याची सासू हे दोघं मिळून त्या सासऱ्याला मारायला लागले. त्या सासऱ्यानं विरोध केला तर त्याला अनेक वेळा त्यांनी मारहाण केली आणि इकडं त्याची बायको विरोध करत होती, त्याच्यामुळे त्या जावयानं त्या बायकोला सुद्धा मारायला सुरुवात केलेली होती. म्हणजे तिचाही इकडं छळ चाललेला होता. म्हणजे आता विचार करा की कुठल्या तोंडानं हे लोक त्या त्यांच्याशी बोलणार, पण तरी सुद्धा म्हणजे जे लोक नालायकपणा करत होते, जे लोक चुकीचं वागत होते, जे ना अशा अशा पद्धतीनं गलिच्छपणे वागत होते आणि तेच प्राणी जे लोक प्रामाणिकपणे वागतायत त्यांना मारहाण करतायत, जे लोक चांगल्या पद्धतीनं वागतायत त्यांना हे त्रास देत होते, त्यांचा छळ करत होते. आणि हा छळ अनेक वर्षापासून चाललेला होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लग्न झाले, लग्न झाल्यानंतर सहा महिने पण झाले नाहीत तोच या दोघांच्या मध्ये अशा पद्धतीनं हे प्रकरण चालू झालं. आणि त्याच्यानंतर आता दोन हजार अठरा साली झालेलं लग्न दोन हजार पंचवीस साल उगवलेलं होतं. म्हणजे अठरा ते एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस म्हणजे जवळजवळ पाच ते सहा वर्ष झाले यांचं हे संबंध जे आहेत ते चाललेले होते. घरचे विरोध करत होते, सगळ्या पाहुण्या रावळ्यांमध्ये माहीत होतं, सगळीकडे माहीत होतं, पण निर्लज्जम सदा सुखी अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. हे सगळं चाललेलं आहे, विरोध होतोय, भांडणं होतात, इथपर्यंत ठीक होतं. पण नंतर अशी स्थिती झाली की ते जावई आणि सासू यांना लग्न करायचंय, यांना एकत्र यायचंय आणि त्यांना अडथळा ठरते ती त्यांची ह्याची बायको आणि तिची मुलगी. आणि मग काय करायचं तर मग यांनी ठरवलं हिलाच मारून टाकायचं आणि त्या पद्धतीनं तिचा छळ करायला यांनी सुरुवात केलेली होती. आणि आता अशी माहिती समोर येते की त्या छळाला कंटाळून तिनं स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. आणि आता इकडं ते मुलीच्या माहेरची लोक जी आहेत ती माहेरची लोक सासरच्या लोकांवरती बोट दाखवत आहेत की यांनी मारलं, आणि सासरची लोक जी आहेत तर ते म्हणतायत की या सासू सासूचं म्हणजे तिच्या सख्या आईचंच याच्याशी संबंध होते, त्याच्यामुळे त्या सख्या आईचाच याच्यामध्ये हातपाय सगळं काही आहे. अशा पद्धतीने यांच्यामध्ये हे वाद चाललेले आहेत. आणि या सगळ्या काळामध्ये सासू आणि जावई यांचे आपत्तीजनक फोटो सुद्धा समोर आले होते, मीडियामध्ये आलेले होते. आणि त्याच्यामुळे आता या जेव्हा हे समोर आले त्यावेळेस मग या दोघांनाही कडक शिक्षा करावी अशी मागणी पुढे आलेली आहे. आता या सगळ्यांमध्ये एक वेगळा विषय बघा, म्हणजे वे-, हा, ह्या सगळ्यांमध्ये झालं जावई आणि सासू यांच्यामधले अनैतिक संबंध, त्याच्यामुळे त्या, त्या मुलीनं आत्महत्या क-, केली किंवा तिला आत्महत्या करण्याला प्रवृत्त करण्यात आलं किंवा तिचा जीव घेण्यात आला. आता हे सगळं झाल्यानंतर त्या मुलीच्या माहेरची जी मंडळी आहेत तर त्या मंडळींनी त्या मुलीचे दीर, तिचे सासू आणि नवरा यांना सुद्धा या प्रकरणामध्ये अडकवलेलं आहे. म्हणजे जर समजा हे दोघं जण जर चुकीचं वागतायत तर त्याच दोघांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांना फक्त कायद्यानं शिक्षा तर होईलच, पण सामाजिक शिक्षा सुद्धा त्यांना झाली पाहिजे. सामाजिक शिक्षा आणि कायदेशीर शिक्षा अशी जर झाली तर अशा पद्धतीच्या घटना टाळता येऊ शकतात. पण जे प्रकरणं घडतात आता मुळामध्ये पाच सहा वर्षापासून जेव्हा हे प्रकरण चाललेलं होतं तर त्यावेळेस म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीनं ऍक्सेप्ट कोणी कसं करू शकतं, म्हणजे माणूस किती इतकं निर्लज्ज कसं असू शकतं की अशा अशा नात्यांमध्ये ते राहतायत आणि ते लपून छपून नाहीये. आता तर त्यांचे फोटो किंवा त्यांचे काही व्हिडिओ बिडिओ असे पण समोर आले होते, म्हणजे इतके खालच्या थराला हे पोहोचलेले होते. आणि त्यानंतर आता पार अगदी हे आत्महत्येपर्यंत किंवा खुनापर्यंत ही गोष्ट पोहोचलेली होती. तर अशा पद्धतीची घटना समोर आली, अत्यंत किळसवाणी घटना आहे ही आणि अ-, अर्थात ती समोर आली म्हणून मी तुमच्या समोर मांडलेली. आता याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.